नवीन वर्ष 2024ची सुरुवात होण्यासाठी आता फक्त काही दिवस उरलेले आहेत. या नवीन वर्षामध्ये जर तुम्हाला सुख समृद्धी हवी असेल तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही नियम लक्षात ठेवून या वस्तू अवश्य घरी आणा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्ही ह्या वस्तू आपल्या घरी आणल्या तर वास्तुशास्त्राच्या प्रभावानुसार या वस्तू घरी आणल्याने घरातील कौटुंबिक जीवन चांगले होते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये आनंदी वातावरण राहते. आर्थिक स्थिती मजबूत होते. संपत्ती मिळण्याचे योग निर्माण होतात. याचं कारण की या सर्व वस्तू वास्तुशास्त्रामध्ये सुचवलेल्या वस्तू आहेत. या वस्तूंची नवीन वर्षात खरेदी करणं आपल्या वास्तूसाठी शुभ असतं. शिवाय या वस्तूंच्या प्रभावामुळे घरातील वास्तुदोष कमी होतात किंवा नाहीसे होतात. तर पाहूया या कोणकोणत्या वस्तू आहेत की ज्या घरी आणल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. त्यापैकी पहिली वस्तू म्हणजे तांब्याचा सूर्य. नव्या वर्षाच्या सुरुवातीला घरामध्ये सुखसमृद्धी आणण्याचं काम तांब्याचा सूर्य करतो. ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याची सूर्यप्रतिमा लावल्यास घरामध्ये येणाऱ्या बाधा घराबाहेरच राहतात. शिवाय या वस्तूच्या प्रभावाने घरातील सदस्यांना सर्व कामामध्ये सफलता प्राप्त होते. तसेच दुसरी वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. जर नव्या वर्षामध्ये तुम्ही दक्षिणावर्ती शंख आणून तुमच्या घरामध्ये त्याची विधिवत पूजा करून देवघरात ठेवल्यास या शंखाच्या प्रभावानं तुम्हाला चांगली धनसंपत्ती मिळते. शिवाय व्यवसायामध्ये बरकत येते.
ज्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असतो त्या घराला सहसा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. त्याचप्रमाणे नव्या वर्षामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला एक नारळ आणून त्याची विधिवत पूजा करावी आणि असा पूजा केलेला नारळ आपल्या तिजोरीच्या ठिकाणी अथवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यास तुम्हाला तिजोरीमध्ये धनाचा ओघ नेहमी चालू राहतो. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू म्हणजे गोमती चक्र. नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी 11 गोमती चक्र आणून त्यांची विधिवत पूजा करून पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवावी. असं म्हणतात की 11 गोमती चक्र तिजोरीमध्ये ठेवल्याने याच्या प्रभावाने तुम्हाला धनप्राप्ती होते. शिवाय धनप्राप्ती करण्याचे विविध मार्ग उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे पुढची वस्तू म्हणजे मोरपंख. वास्तुशास्त्रानुसार नव्या वर्षात पहिल्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये मोरपंख लावले तर घरामधील सर्व नकारात्मक गोष्टी किंवा नकारात्मक वातावरण हे नष्ट होते आणि सकारात्मक वातावरण तयार होऊन आर्थिक परिस्थिती सुधरवण्याचं काम हा मोरपंख करतो. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे धातूचे कासव. वास्तुशास्त्रानुसार धातूचे कासव घरामध्ये ठेवणे समृद्धीचे लक्षण मानले जाते. याच्या प्रभावाने व्यवसायामध्ये चांगली वाढ होते. नव्या वर्षातील पहिल्या दिवशी धातूचे कासव तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये स्थापन केल्यास तुमच्या घरामध्ये येणाऱ्या सर्व बाधा या दूर होऊन तुम्हाला धनप्राप्तीचे योग निर्माण होतात आणि त्यापासून विविध चांगले लाभसुद्धा त्यापासून आपल्याला मिळू शकतात. म्हणून नव्या वर्षात पहिल्या दिवशी या गोष्टी जरूर घरी आणा.